या सोहळ्यात त्यांना निवेदिता सराफ तुमचे भाऊ सोबत होते आणि एक व्हिडिओ व्हायरल झाला ज्यात निवेदिता सराफ भाऊक पूर्ण असे भारावून गेलेत आणि त्यांना तो क्षण खूप जवळचा होता. त्या खूप आतुरतेने याची वाट पाहत होत्या.
हो, आणि तेवढ्या तेवढ्यासाठी तेवढ्या म्हणजे तेवढ्यासाठी ते ती होती खरे म्हणजे अमेरिकेत, म्हणजे नाटकाच्या शोसाठी तिकडे होती तेव्हा, कारण अचानक कळली ना डेट, दौरा त्यांचा आधी ठरलेला होता.
हो. येस.
पण तिकडे ती कुठल्या परत कशी धडपड करून इथपर्यंत पोहोचलीच ती, म्हणजे तिने काय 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 इकडून तिकडे हे शोधून काढून आणून ती लवकर यायचं तिने ठरवलंच होतं आणि त्याप्रमाणे बरोबर टायमावर मुला आली ती.
हो, पण पण सर त्यांनी तुमचा पूर्ण संपूर्ण प्रवास पाहिलाय. त्यांनी जेव्हा सोशल मीडियावर ही पोस्ट शेअर केली, त्यांनी लिहिलं, माझ्या आयुष्यातील हिरो आणि ज्याचा प्रवास मी आत्तापर्यंत सगळ्या स्तरांवर पाहिलाय. आज त्या नाताबद्दल सांगायचं असेल, कारण नेहमीच तुम्ही त्यांच्याबद्दल ऐकता, आम्ही नेहमी ऐकतो हे सगळं.
अरे ती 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 म्हणते की मी पाहिलाय, पण म्हणते पाहिलाय नाही हो नुसता, त्या संबंध जो जो प्रवास आहे तो प्रवास घडवण्यात तिचा हात आहे ना.
हो, नक्कीच.
माणूस एकटा कधी काही करतच नसतो, त्याला काही काहीतरी मागून सपोर्ट असतं. ती कायम माझ्या सपोर्टमध्ये असते मागून, त्यामुळे काय मला काही भीती नाही वाटत कोणाची. <laughs>
पण मुलाकडनं जेव्हा त्याला कळालं, त्या त्याला तर आनंद खूप झाला असेल.
हां, हो हो, तो अरे बापरे, तो तो हळहळला बिचारा, त्याला यायला नाही मिळालं म्हणून. तो तो ऑक्सफोर्डमध्ये आहे, तर त्याला यायला नाही मिळालं कारण त्याला रजा नाही मिळाली, असं काय झालं तर नाही मिळालं म्हणून तो तो इतका हळहळला की काय विचारायला नको.
हो. पण सर कुटुंबाची नेहमीच तुम्हाला साथ मिळताना मी पाहिली.
हो.
परतीचा प्रवास, भाचीने केलेलं विमानातलं कौतुक म्हणजे
माझा भाऊ माझ्यावर होता, माझा पुतण्या माझ्यावर आला होता, माझा साडू पण आले होते त्या सगळ्या प्रोग्रामला.
वॉव!
<laughs>
पण भाचीने केलेलं कौतुक आणि तिचं आणि तुमचं नातं मी खूपदा ऐकलंय, खूप छान आहे. काय सांगाल?
ग्रेट, ती काय मुलगी काय कमाल आहे बाबा त्या मुलगी, मला काय समजत नाही. ती आता कॅप्टन आहे, ती कॅप्टन या लहान वयात एवढ्या ती कॅप्टन झालेली आहे. इंडिगो एअरलाईनमध्ये ती कॅप्टन म्हणून हे करते ती.
हं.
हो, केवढी मोठी आहे बरं. आणि तिला हे असं वाटणं की मी काय झालं तिला, ती वास्तविक तिचा तो हे नव्हता त्यावेळेला, ती तिचा वेळ नव्हता ती चालवायचं फ्लाईट, तर ती दुसऱ्या ह्याच्यावर होती, तर तिने ते मागून घेतलं स्वतःला.
हो. ओके.
मला म्हणलं मला हेच द्या, माझ्या अंकलला मला तिथून आणायचं आहे.
वॉव!
<laughs> म्हणजे केवढी जबरदस्त आणि त्यांनी फाईट केलं तिच्यासाठी.
कित सत्तावीस मेला हा राष्ट्रपती यांच्या हस्ते तुम्हाला पुरस्कार मिळाला.
हां,
त्या सोहळ्यात पंतप्रधान, आपले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा ते सगळे उपस्थित होते.
सगळे हो, हो.
कौतुकाची थाप त्यांच्याकडूनही मिळाली?
निश्चित. आणि यांच्या यांच्या समोर मिळालं, साक्षात त्यांच्या समोर मिळालं, हा जास्त एक आनंद आहे की प्रथम हे म्हणजे नागरिक राष्ट्रपती त्यांच्याकडून मिळतो, ही निश्चितच कौतुकाची गोष्ट आहे की नाही.
येस, पण त्यांच्याशी बातचीत झाली? येस. हो.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.